Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार, PK news मध्ये आपले सहर्ष स्वागत. 7 वाजून 20 मिनिटं झालेत. मी आता राष्ट्रीय महामार्ग नंबर 4 वरती कोल्हापूर पुणे अशा रोडवरती सागर ऑटोमोबाईल्स आणि सोनालीका ह्या ट्रॅक्टर शोरूम आहे त्याच्या ठिकाणी उभा आहे. आता तुम्ही पाहत असाल की काल जी पाण्याची पातळी होती ती पाण्याची पातळी काल इथून साधारणपणे 1.5 फुटा होती. आज तुम्ही जर बघितला तर पाण्याची पातळी जी आहे ती पूर्णपणे हायवेला लागून आता आलेली आहे. त्यामुळं कालच्या पेक्षा निश्चितच या ठिकाणी पाण्याची जी काही वाढ आहे ती वाढ झाल्या. पण वरती राधानगरी धरणाचे 2 दरवाजे बंद आहेत तरी देखील पाण्याची पातळी कमी होऊन इथं पाण्याची पातळी वाढाल्या, ह्याचं कारण काही नक्की समजत नाही. तुम्ही पाहत असाल आता की आता जवळपास राष्ट्रीय महामार्ग 4च्या हायवेला जे काय आहे त्या हायवेला ह्या पाण्यानं स्पर्श केलाय, पण हे पाणी अजून आतमध्ये यायला साधारणपणे 2 ते 3 फुटाचा कालावधी आहे. इतकं पाणी आल्यानंतरच हा कदाचित नॅशनल हायवे जो आहे तो आपल्याला प्रवासासाठी अडचणीचा ठरू शकतोय. पण सध्या सकाळी 7 वाजून 20 मिनिटांतरी अशी काही अडचण नाही आहे की याच्यामधून वाहनाची वाहतूक करायला काय अडचण आहे. आता तुम्ही पाहत असाल की वाहने सगळी सुरू आहेत, पण त्या पाण्यानं जे आहे पाण्याची पातळी कमी जरी झाली असली तरी कालच्यापेक्षा ह्या ठिकाणी पाण्याची पातळी वाढल्या आणि ह्या ठिकाणी आता नॅशनल हायवेला बरोबर पाण्याची पातळी समांतर अशी झाली आहे.